महाराजांचे अनुभव सुद्धा किती विलक्षण असतात पहा. गेल्या वर्षी अमेरिकेच्या दौऱ्यात मला एक भक्त भेटली. तिनं सांगितलेला हा तिचा स्वतःचा अनुभव आहे. पस्तीस वर्षांपूर्वी घडलेली घटना आहे. तेव्हा ही मुलगी पाच वर्षाची होती फक्त, आणि मुंबईत आई वडील आणि ती असं तिघांचं कुटुंब होतं तेव्हा. तर शेगावला दर्शनाला गेलेले होते. पस्तीस वर्षांपूर्वीची घटना आहे, लक्षात घ्या. शेगावला दर्शनाला गेलेले होते. दर्शन घेऊन परत ट्रेनने मुंबईला परतत होते. भुसावळ स्टेशनला जंक्शन असल्याने ट्रेन कुठली जरा जास्त वेळ थांबते, त्याप्रमाणे ती यांची ट्रेन भुसावळला आली, स्टेशनात थांबली. हिचे बाबा खाली उतरले आणि हिच्या आईसाठी आणि स्वतःसाठी म्हणून दोन कप चहा त्यांनी कागदाच्या कपात भरून आणला आणि ते असे दोन कप घेऊन चढले आणि बर्थपाशी आले. तेवढ्यात गाडी सुटली, जग बसला आणि चहा सांडला तो या मुलीच्या अंगावर सांडला. फ्रॉक घातलेला, पाच वर्षाची मुलगी, स्किन कोवळी. ती तो गरम चहा तिच्या अंगावर पडल्यावर ती जोरजोरात ओरडायला लागली. तिला ते वेदना सहन होईनात, आगा व्हायला लागली ती आणि खूप जोरजोरात ओरडायला लागली. आईलाही काय करावं कळेना. आईनं आपण जे करतो तिने तिनं पाण्याची बाटली काढली, रुमाल भिजवला आणि त्या त्या मुलीच्या अंगाला असा ती लावायला लागली. पण मुलगी काही रडायची थांबत नव्हती. तिला आगात प्रचंड होत होती आणि आई वडील दोघेही हवालदिल झाले. आता काय करणार? साधी गोष्ट आहे, आपण आता सुद्धा कोल्ड क्रीम वगैरे नेतो, म्हणजे मी सुद्धा आता बरोबर आणले आहेत, पण बर्नॉल ट्यूब वगैरे आपण कधी नेत नाही पा, कधी नेत नाही भाजल्यासाठी म्हणून एक हे असावा म्हणून उपाय, पण आपण नेत नाही. पस्तीस वर्षापूर्वी तर ही गोष्ट शक्यच नव्हती. तर तिच्या आईला काय करावं कळेना. आता ही मुलगी ओरडते आणि काय करावं, दोघे हवालदिल झाले. आणि तेवढ्यात त्या आईच्या ओच्यात बर्नॉलची ट्यूब पडली. तर तिला वाटलं समोरच्या बर्थवरच्या बाईंनी टाकली की काय, म्हणून त्यांनी विचारलं, तिनं खुणेनं विचारलं तेवढ्या घाईत तुम्ही टाकली टाकली का? तर ती म्हटली नाही. ते पहा, म्हणून तिनं खिडकीतून दाखवलं. हिच्या आईने उठून खिडकीतून बघितलं तर गजानन महाराज हात हलवत उभे होते. साधी गोष्ट आहे, गाडीनं वेग घेतलेला आहे आणि अशा वेळेला बरोबर बर्नाची ट्यूब हिच्या आईच्या ओच्यात पडावी. किती डबे असतात स्लीपरचे आणि बरोबर हिच्या आईच्या ओच्यात पडली. ट्रेनच्या खिडक्या पण किती उंच असतात, सामान्य माणसाचं हे काम शक्यच नाहीये की त्या खिडकीतून बर्नाल ट्यूब टाकणं. ही महाराजांची लीला. तिच्या आईने ट्यूब लावली, तिला आगाग पूर्ण थांबली, फोड आलेले ते सुद्धा बसले. ही महाराजांची लीला. ती भक्त मला गेल्या वर्षीच्या ह्याच्यात भेटले, तिनं सांगितलेला अनुभव. म्हणाली, मावशी माझ्या आगात मला अजूनही आठवतं, मला जे खूप हे होत होतं ते पूर्ण थांबलंच म्हटली. जय गजानन.